रोटरी इंटरनॅशनल प्रांत एकतीसशे एकोणचाळीस विविध मानवतावादी आव्हानाचा सामना करण्यासाठी आणि सद्भावना आणि शांतता वाढवण्यासाठी समर्पित आहे. विविध उपक्रम आणि प्रकल्पांचा समावेश आहे, ज्यामध्ये शिक्षणाला सहाय्य करणे, रोगांचे निर्मूलन करणे आणि शुद्ध पाणी प्रदान करणे आणि आर्थिक विकासाला चालना देणे, शांतता वाढवणे आणि रोगाने गमीण संरक्षण आणि संवर्धन समाविष्ट आहे. त्या कारणाने रोटरी इंटरनॅशनल प्रांत एकतीसशे एकोणचाळीसचे तेरा club M I T world peace युनिव्हर्सिटीच्या सहाय्याने सत्तावीस आणि अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी एम आय टी कोथरूडच्या ज्ञानेश्वर हॉलमध्ये शाश्वत भारत सेतू प्रदर्शनाचे आयोजन करत आहेत आणि प्रदर्शन सकाळी दहा ते सायंकाळी पाचच्या या वेळेत खुले असेल, अशी माहिती रोटरी क्लबच्या मान्यवरांनी दिली आहे.
श्री अरविंद मिरसागर यांना विनंती करतो की त्यांनी आपलं स्वागत करावं आणि आपण पुढे जाऊ.
मेटसागर.
येस.
नमस्कार, मी अरविंद मेटसागर, प्रेसिडेंट रोटरी अपटाऊन. मंचावर उपस्थित सगळे आपले रोटरी मेंबर्स आहेत, पत्रकार बंधू भगिनींनो, की मी <clears throat> मला तुम्ही हा चान्स दिला या एक्झिबिशनचा, त्याबद्दल तुम्हाला मी हे डिटेल्स देत आहे की तुम्ही हॅलो ते तुम्ही प- प्रसिद्ध करा ही नम्र विनंती. आणि याचे जे डिटेल्स आहेत ते सराफ सर जे आहेत आमचे रोटरी सराफ सर, ते सगळे डिटेल्स आता तुम्हाला सांगतील, मी त्यांच्याकडे सांगतो.
खरं तर आजच्या कार्यक्रमामध्ये इको फॅक्टरी फाउंडेशनचे फाउंडर जे आहेत आनंद चोरडिया, ज्यांचं नाव तुम्ही ऐकलं असेल, ते येणार होते. काही कारणामुळे त्यांना दिल्लीला थांबावं लागलं, त्यामुळे ते येऊ शकले नाही. M I T W P J university आहे, वर्ल्ड पीस युनिव्हर्सिटी, त्याचे डॉक्टर रत्नदीप जोशी ते येणार होते. त्यांचं ऑडिट लागल्यामुळे त्यांना येता आलं नाही. मी जरा या कार्यक्रमाची पुढे जायच्या आधी पार्श्वभूमी सांगतो. Rotary International District three one three one, एकशे अठ्ठेचाळीस क्लब, सहा हजाराच्या वर सदस्य आणि सहा ॲव्हेन्यूज आहे. त्या ॲव्हेन्यूमध्ये पीस आहे, कम्युनिटी डेव्हलपमेंट आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा जो शेवटला ॲव्हेन्यू आहे तो सपोर्टिंग the environment आहे. गेले काही वर्ष रोटरी पर्यावरणामध्ये आणि सामाजिक कार्याकरता काय करता येईल अशाचे प्रयत्न करत आहे. आमची R I D District three one three one, ज्याचे डिस्ट्रिक्ट गव्हर्नर शीतल शाह आहेत, तर अशी कल्पना आली की आपण इतर संस्थाबरोबर आपण एक सामंजस्य करार करू शकतो का, सामंजस्य करार. त्या दृष्टीने the eco factory foundation त्याच्याबरोबर Rotary International District three one three one किंवा मराठीमध्ये रोटरी इंटरनॅशनल प्रांत थ्री वन थ्री वन यांनी एक एम ओ you sine केला. आणि त्या एम ओ यूचं वैशिष्ट्य असं आहे की कधी एम ओ यू एक वर्षाकरता होतो, हा पुढील तीन वर्षाकरता एम ओ you sine केलेला आहे. आणि त्याच्या अंतर्गत आम्हाला, म्हणजे तुम्ही आता नवीन शब्द मी काही सांगतो, त्यातला एक शब्द जो आहे सर्क्युलर इकॉनॉमी.
Circular economy, net zero, दुसरा शब्द आहे नेट झिरो, म्हणजे आपलं पाण्याचं कन्झम्पशन, आपलं ऊर्जेचं कन्झम्पशन, आपलं कार्बनचं उत्सर्जन, आपलं वेस्ट जनरेशन हे कमीत कमी कसं करता येईल याचा प्रयत्न करणे त्याला नेट झिरो म्हणतात. तो आता जागतिक संकल्प, जागतिक स्तरावर आलेला आहे. त्याच्यानंतर शाश्वत प्रगती, आपली सस्टेनेबल डेव्हलपमेंट आपण कशी करू शकतो, हे आपलं वॉटर फुटप्रिंट आहे, आपलं एनर्जी फुटप्रिंट आहे, आपलं रिसोर्स फुटप्रिंट आहे, आपलं वेस्ट फुटप्रिंट आहे, हे कमी कसं करू शकतो, या सगळ्यावर एक विचार मंथन केल्यानंतर इको फॅक्टरी फाउंडेशननी एक एक्झिबिट तयार केलं, एक्झिबिशन तयार केलं आणि त्याचं नाव खूप उत्तम दिलं, त्याचं नाव आहे शाश्वत भारत सेतू. आणि याचं जे उद्घाटन केलं ते आपले माननीय गडकरी साहेब यांनी केलं, खासदार आपले जे मंत्री आहेत, जे अतिशय डायनॅमिक आहे आणि सगळीकडे रस्ते बांधतात, काय काय करतात, त्यांनी असा सेतू, कारण रस्ते आणि सेतू हा शब्द एकच आहे, त्यांनी या सेतूचं उद्घाटन केलं. आणि मग हा सेतू जो आहे, हा जो एक्झिबिशन आहे, एक्झिबिशनमध्ये काय असतं ते तुम्हाला सांगतो. या एक्झिबिशनमध्ये अडतीस एक्झिबिट आहे, याच्याशिवाय मॉडेल्स आहे. उदाहरणार्थ इथे कोणी तरुण असेल, त्याला वाटलं असेल की मी पत्रकारिता सोडून मला स्वतःचं स्टार्टअप तयार करायचं आहे, मग काय करायचं, त्याच्याकरता मॉडेल ठेवलं. जसं आपली शेती, शेतीमध्ये आपण एक पंधरा टक्के धान्य घेतो, बाकी पाचा पाचोळा तिथेच राहतो. मग त्या पाला पाचोळाचा बायोचार करून त्याच्या ब्रिकेट करता येईल का, मग ब्रिकेट करून त्या मार्केटमध्ये विकता येतील का, किंवा जे प्लास्टिक आहे त्याच्या टाईल करता येतील का, त्या टाईल घेऊन मार्केटमध्ये विकता येतील का, किंवा आपलं जे शेण आहे याच्यापासून त्या नवीन नवीन वस्तू तयार करता येईल का, असे तिथे मॉडेल्स ठेवलेले आहेत. आणि मग अनेक एक्झिबिटमध्ये तुम्हाला वॉटर फुटप्रिंट, त्यानंतर net zero, circular economy, upcycling हे सगळं काही तिथे तुम्हाला बघायला मिळेल. आणि या सगळ्याचं वैशिष्ट्य असं आहे या एक्झिबिशनमध्ये, हे एक्झिबिशन करण्याकरता जे एम आय टी आहे कोथरूडची, ती पुढे आली, ती म्हणाली की आम्ही आमच्या ज्ञानेश्वर हॉलमध्ये आम्ही होस्ट करू. तर हे जे एक्झिबिशन आहे ते ज्ञानेश्वर हॉलमध्ये सत्तावीस अठ्ठावीस सप्टेंबर नऊ ते अकरा दररोज असेल आणि हं नऊ ते पाच, सॉरी नऊ ते पाच दररोज असेल, शुक्रवार आणि शनिवार.
नऊ ते पाच, शुक्रवार शनिवार.
आणि याचं एक आणखीन एक वैशिष्ट्य तुम्हाला मी सांगू इच्छितो की तिथे टीम असेल, जे रोटरीची टीम असेल, मी कृपया शांत लक्ष देऊ नका, अतिशय महत्त्वाचा विषय बोलतोय. तिथे आमची रोटरीची टीम असेल. समजा एखाद्या व्यक्तीला वाटलं की नाही मला हा प्रोजेक्ट करायचा आहे, मग आता दी इको फॅक्टरी फाउंडेशनची टेक्नॉलॉजी, रोटरीचा सपोर्ट आणि रोटरीकडे दोन एक सी एस आर आणि ग्लोबल ग्रँट, या ग्लोबल ग्रँट आणि सी एस आर आणि रोटरीचे क्लब हे मिळून तो प्रोजेक्ट इम्प्लिमेंटेशन कसा करता येईल याच्याकरता प्रयत्न करते. जसं तुम्हाला आता सांगितलं की अपसायकलिंग कोणाला करायचंय, टायर पासून किंवा प्लास्टिक पासून, आणि त्याला ती मशिनरी हवी, त्याला ती टेक्नॉलॉजी हवी. Technology the eco factory foundation, मशिनरीचा supply आणि त्याला लागणारा पैसे रोटरी क्लब, त्याच्यामध्ये सी एस आर आणि हे करून रोटरी ग्लोबल ग्रँट. ग्लोबल ग्रँट ही अशी गोष्ट आहे की आम्ही सगळे रोटेरियन, आम्ही त्याला कॉन्ट्रीब्युशन करतो, त्याला आम्ही एक ज्याला फाउंडेशनचा आम्ही करतो, याच्या जगामध्ये एक फाउंडेशनचा अमाऊंट तयार होतो आणि तो या अशा कार्य करण्याकरता देण्यात येतो. तर तसं तो हा एक कार्यक्रम घेऊ शकतो आपण. आणि कोणी ज्याला वाटलं की असा मेन उद्देश असा आहे, तुम्ही एक्झिबिशन पहा आणि जाऊ नका. त्यातून आम्ही आजच्या भाषेमध्ये जर बोलायचं, आपण मॅगडीमध्ये गेल्यानंतर एक बोर्ड लागला असतो, काय करतो आपण कारमध्ये गेल्यानंतर टेक अवे असतो. तसं ते टेक अवे आपल्याला काय आहे ते सगळे तिथे टेक अवे घ्यायचे. तिथे आमच्या रोटरीचा स्टॉल असलाच असेल. हे सगळे आता थोड्या वेळाने या सगळ्या रोटरियनचे कोण कोण क्लब आहे त्याची लिस्ट मी विनंती करेल सांगायला आमच्या कलिगला, ते तुम्हाला सांगतील, त्यांची ओळख करून देतील. हे सगळे रोटेरियन तिथे असतील, ते तिथे माहिती देतील आणि माहितीचं संकलन करून कोणाला आम्हाला पुढे नेता येईल किंवा Rotary believe work together, Rotary believe take people with us. आणि या सगळ्या मुद्द्यावर आम्ही जे सांगतोय त्याचा करण्याचा आम्ही प्रयत्न करू. तसं थोडक्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं, ह्या याचं मी एक मराठीमध्ये आणि इंग्लिशमध्ये याचा एक प्रेस नोट दिलेली आहे. आणि तेव्हा तुम्हा सगळ्यांना अशी विनंती आहे की सगळ्यांनी म्हणजे लहानापासून मोठ्यापर्यंत आपल्या घरातलं साधी गोष्ट एक एक एक्झिबिट आहे, तुमच्या घरातलं पाण्याचं कन्झम्पशन, तुमचं फुटप्रिंट, वॉटर फुटप्रिंट कमी कसं करते. मी राजेंद्र कुमार सराफ, पर्यावरण अभियंता, जर तुम्ही माझी गोष्ट ऐकली तुमचं वॉटर फुटप्रिंट सत्तर टक्क्यांनी कमी होतं, खरंच सांगतो मी. अशा अनेक गोष्टी ते दाखवल्या गेल्या आहेत. आणि तुम्ही एनर्जी कसं कशी कन्झम्पशन कमी करू शकता, तुम्ही काय
वर्षा काय, star maharashtra news, Pune.